रोजी हे जे भव्य दिव्य मारुतीचे मंदिर दिसत आहे, याला मुळात दोनमुखी हनुमान म्हणून हे परिचित आहे आणि एक जागतिक जो स्थान आहे. तर याची स्थापना साधारण 80 ते 90 वर्षापूर्वीला एक बोडऱ्याचे व सायगावांचे बैल व्यापाऱ्यांनी ही स्थापना केलेली होती आणि ही स्थापना करत असताना त्या कालावधीपासून ते आजपर्यंत अनेक संत महंत यांनी सेवा चाकरी केली आणि सेवा चाकरी करत असताना काही अंशी मधील कालावधीत एका साधूची सुद्धा हत्याही झालेली होती. तरीसुद्धा साधूंनी न डगमगता हे जे स्थान आहे, हे स्थान खरोखर ज्वलंत स्थान आहे. यांचे चमत्कार अनेक घडलेले आहेत. ते यांचे शेवटपर्यंत जे सेवक म्हणून होते ते बालकदासजी महाराज, त्यांचं मूळ गाव तसं बंगाली बाबा म्हणून ते परिचित होते. ते ग्रॅज्युएशन होते, इंग्लिश भाषेवर चांगल्या प्रकारे त्यांचा प्रभाव होता आणि तो प्रभाव असताना त्यांनी संसार त्याग करून हे भव्य दिव्य मंदिराची त्यांनी पुनर्स्थापना केली आणि स्थापना करत असताना त्यांनी अखंडपणे ती सेवा चाकरी केली. तर ते आज बंगाली बाबा जे आहेत ते हे बंगाली बाबा यांनी मरेपर्यंत इथे सेवा चाकरी केली आणि सेवा चाकरी करत असताना त्यांची इच्छा होती की मेरी समाधी यहाँ पे लगना चाहिए आणि त्यांच्या भक्तगणांनी ही समाधी इथं लावलेली आहे. तसं पाहता हे जे मंदिर आहे पूर्वमुखी आणि पश्चिममुखी हे दोनमुखी हनुमान म्हणून परिचित आहे आणि हे इथं परिचित असताना त्या काळी इथे पाण्यासाठी वनवन भटकावं लागत होतं आणि ते तसं करत असताना इथे ॲक्च्युली बाहेरून शेतातनं विहिरीतनं तोडून पाणी काढून आणत होते आणि इथं येणाऱ्या भक्तांना सुविधा उपलब्ध करून देत होते. तर हे जे इकडे जो भंडाऱ्याचा कार्यक्रम दिसत आहे तसा यांचा प्रभाव अनेकांना चमत्कार घडल्यानंतर त्यांचे भक्तगण वाढत गेले आणि भक्तगण वाढत असताना त्याचे हे भव्य दिव्य मंदिरात त्याचे रूपांतर झालेलं आहे. तसं आता हे पाडेश्वर महादेव मंदिर याची नव्याने स्थापना झालेली आहे आणि हा जो भंडाऱ्याचा लाभ घेत आहे इथं दर वर्षाला हनुमान जयंती असो किंवा वर्षातनं 2 ते 3 भंडाऱ्याचा कार्यक्रम होतो आणि या भंडाऱ्याच्या कार्यक्रमातला परिसरातील पंचक्रोशीतील नागरिक त्याचा स्वाद घेतात. तसंच या महिला वर्गसुद्धा ते भाविक या नात्याने इथं आलेले आहेत आणि जे बंगाली बाबा आहेत ते बंगाली बाबा गेल्यानंतर त्यांचा जो भक्तगण आहे त्यांनी मात्र या भंडाऱ्याची परंपरा खंडित होऊ दिलेली नाही आणि आज करतात. यांना मुळात पाटील बाबा म्हणतात. या मंदिराची तुम्ही देखभाल किती वर्षापासून करत आहात? 6 वर्ष. 6 वर्षापासून तुम्ही अखंड सेवा करत आहात आणि इथे तुम्ही सेवा करत असताना हा जो भंडाऱ्याचा अन्नदानाचा जो उपक्रम आहे हा साधारण किती वर्षापासून अखंडपणे चालू आहे?
24-25 वर्षापासून तुम्हाला चाळीसगाव पंचक्रोशीतील नागरिकांचं सहकार्य मिळतं. सहकार्यातनं तुम्ही हा कार्यक्रम उभा करता. आणि आज हे जे महंत दिसत आहे हे सुद्धा सेवेकरी आहात, हे सुद्धा निश्चित भक्त आहे. तुम्ही सेवा करताना तुमचे अनुभव थोडक्यात कथन करा बाबा. हे बाबा कधी मीडियाच्या समोर आलेले नसल्या कारणाने त्यांना बोलणं ते अवघड होत आहे, तरी सुद्धा
नाही नाही राजू, ते बाबा गाणगापूरचे बाहेरचे त्यांना असं आहे.
हा ते महाराज जे आलेले आहेत ते गाणगापूरचे महाराज आहेत.
गाणगापूरमध्ये आलेले असं आहे.
भंडाऱ्यानिमित्त त्यांना मानाचं स्थान देऊन त्यांना बोलवणं केलेले आहे. त्यामुळे त्यांना या मंदिराची पार्श्वभूमी माहीत नाही, त्यामुळे त्या विषयावर ते बोलू शकत नाही. आणि हे जे मंदिर आहे हे मंदिर तसं पुरातन आहे. आता हे जे हे सुद्धा सेवेकरी आहात.
संजू मामा.
तुमचं नाव काय?
संजू मामा राजपूत.
तुम्ही किती वर्षापासून सेवा करता?
जवळजवळ 30 वर्षातून सेवा करतात.
30 वर्षापासून अखंडपणे सेवा करीत आहात. आणि तुम्ही सहकार्य करत असताना हा जो भंडाऱ्याचा कार्यक्रम आहे 25-30 वर्षापासून अखंड चालू आहे, त्याकरता तुम्हाला कुठलं कुठलं आणि कशा पद्धतीने सहकार्य मिळतं?
अखंडपणे चालू आहे. आपल्या या पंचक्रोशीतून, चाळीसगाव शहरातून सगळे मंडळ मदत करत असतो इथं.
म्हणजे तुमचे मित्र परिवार वगैरे जे मंडळ आहे ते मदत करीत असतात.
हा, मित्र परिवार सगळे चाळीसगावातून सगळ्या कानाकोपऱ्यातून मदत करत असतात सगळे.
आणि हे जे अन्नदानाचा कार्यक्रम करत असताना तुम्हाला मनाला कसं वाटतं?
मनाला चांगलं वाटतं, शांतता वाटते, कारण की हा कार्यक्रम जो असतो हा एक अनेक सगळे प्रकारचे लोक इथे येत असतात. एक अन्नदान म्हणजे मानदान असतं, त्याच्यामुळे चांगलं वाटतं, समाधान वाटतं.
म्हणजे हे अन्नदान करत असताना त्यांना एक समाधान मिळतं की हा जंगलचा परिसर आहे. आता थोड्याफार तोडक्या मोडक्या सुविधा झाल्या, त्या काही त्या सुविधा नव्हत्या. आणि जे वन्य प्राणी आहेत, वन्य प्राण्यांना पाण्यासाठी त्यांना वनवन भटकावं लागत होतं आणि त्या प्राण्यांना इथे पाणीही मिळतं आणि अन्नही मिळतं. त्यामुळे अनेक वानर वगैरे प्राणी इथं संचार करतात आणि ते संचार करीत असताना या मंदिरापासून मानव असो का जीवजंतू असो प्रत्येकाला मंदिरापासून लाभ मिळतो. त्यामुळे आज हे जे नागरिक दिसत आहेत यांच्याही मनावरती एक वेगळं समाधान आहे. आणि हे जे मंदिराची जी पार्श्वभूमी आहे त्याचे जो दोन व्यापारी होते त्यापैकी एक व्यापारी जो आहे हा बाल ब्रह्मचारी होता आणि त्याची बजरंगावर निश्चित भक्ती होती. ते दोन मित्र असल्या कारणाने त्यांच्या मनातील जी संकल्पना होती की तो दोन मुखी हनुमान झाला पाहिजे, तर त्या अनुषंगाने त्यांनी कष्ट करून मोठी मूर्तीची स्थापना केली आणि त्याला आज रोजी जे भव्य दिव्य स्वरूप प्राप्त झालेलं आहे ते हे सगळे सहकार्य मंडळीतलं भव्य दिव्य स्मारक तयार झालेलं आहे. आणि अशाच पद्धतीने त्यांचा मानस आहे की आम्ही अखंड अन्नदानाचा कार्यक्रम करत राहणार, जोपर्यंत आम्ही आहोत तोपर्यंत हा कार्यक्रम अखंडपणे चालूच राहील असं त्यांनी मनोगतमध्ये व्यक्त केलं. मुळात एवढं वैभव उभं केलेले आहे. असे जे बंगाली बाबा आहेत ते बंगाली बाबांनी ही लोकी गेल्यानंतर त्यांना ही जबाबदारी, त्यांचे जे निस्सीम भक्त होते, त्यांचे जे चेले होते, या भगवानदास महाराजांना त्यांनी सांगितलं होतं की मी जेव्हाही जाणार त्यावेळेस माझा उत्तराधिकारी म्हणून ही जबाबदारी तुम्ही सांभाळावी. आणि त्या अनुषंगाने आज हे भगवानदास महाराजांचं स्थान जसं नाशिक जिल्ह्यात आहे, पण नाशिक गुरुला दिलेल्या वचनापोटी त्यांनी त्यांची तिकडची गादी सोडून बंगाली बाबाचा उत्तराधिकारी या नात्याने त्यांनी आज रोजी हे सांभाळलेले आहे. आणि हे उत्तराधिकारी पद सांभाळत असताना जेवढे बंगाली बाबा जनसामान्य नागरिकांवर प्रेम करीत होते, तसं तेही तितकंच प्रेम जनतेवर करत आहे. त्या अनुषंगाने आज हा जो दिसतोय भव्य दिव्य स्वरूपातील मंदिराची स्थापना, ते याच्यात सुद्धा यांचा सिंहाचा तर म्हणता येणार नाही, पण खारीचा वाटा आहे. आणि त्यांचं म्हणणं असं आहे की जब तक मेरी जान है तब तक यही मेरा जहान है, असं बोलून त्यांनी मनोगत व्यक्त केलं.